फताटेवाडीच्या माजी उपसरपंचाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून आरोपीची निर्दोष मुक्तता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी येथील माजी उपसरपंच ओमप्रकाश चव्हाण यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपातून लहू उद्धव जाधव यांची निर्दोष मुक्तता करण्याचा आदेश अतिरिक्त सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी दिला. चव्हाण यांनी 25 जुलै 2020 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतले होते. त्यानंतर एका रुग्णालयात उपचार चालू असताना पोलिसांसमक्ष दिलेल्या मृत्यूपूर्व जबाबावरून व त्यांचा मुलगा राहुल चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी लहू जाधव व इतरांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. आरोपीची फताटेवाडी येथे कोणतीही शेतजमीन नसून त्यांनी मैतास त्रास दिल्याबद्दल कोणतीही तक्रार दाखल नव्हती व दिवाणी कोर्टातही दाद मागण्याचा दावा नाही. केवळ संशयावरून गुंतवल्याचे व मृत्यूपूर्व जबाब विश्वासार्ह नसल्याचा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट वामनराव कुलकर्णी, ॲडव्होकेट पंकज कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रसाद संकत तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार, ॲडव्होकेट माधुरी देशपांडे यांनी काम पाहिले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.